आपण आज पाहूया पोस्ट ऑफिसची धमाकेदार योजना. नमस्कार मित्रांनो, आपल्या भविष्यासाठी किंवा आपल्या अडचणीत काळासाठी आपल्याला पैशाची बचत करून ठेवतो आणि जर त्याची रक्कम जास्त असेल तर आपण त्याची गुंतवणूक करतो. पण आपण जर गुंतवणूक योग्य ठिकाणी केली नाही तर त्याचा फायदा आपल्याला जास्त मिळणार नाही. आणि गुंतवणूक कुठे करायची, आपण आपल्यासमोर हा एक प्रश्न असतो. त्यासाठी आम्ही एक पोस्ट ऑफिसची धमाकेदार योजना आणली आहे. त्यामध्ये गुंतवणूक करून तुम्ही दरमहा पैसे मिळू शकतात. तर काय आहे ही योजना, जाणून घ्या संपूर्ण माहिती. मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की पोस्ट ऑफिसची अशी योजना आहे ज्यामध्ये तुम्ही एकदा पैसे गुंतवल्यावर पुढील 5 वर्षे तुम्हाला दरमहा पैसे येत राहतील. या योजनेचे नाव Monthly Income Scheme, Post Office Monthly Income Scheme 2024. Post ऑफिसद्वारे चालवण्यात जाणारी ही भारत सरकारची योजना आहे. या योजनेद्वारे गुंतवणूकदाराला पगाराप्रमाणे भरघोस रक्कम दरमहा दिली जाते. पोस्ट ऑफिसच्या या योजनेअंतर्गत लाभ मिळवण्यासाठी तुम्ही कमीत कमी 5 वर्षे पैसे गुंतवणे आवश्यक आहे. कमीत कमी 1000 ते जास्तीत जास्त 1000च्या पटीत कितीही रक्कम तुम्ही या योजनेअंतर्गत गुंतवू शकता. एका व्यक्तीच्या खात्यात 9 लाख रुपये आणि जॉईंट अकाउंटमध्ये 15 लाख रुपयापर्यंतची रक्कम या योजनेअंतर्गत गुंतवू शकता. सध्या या योजनेअंतर्गत 7.4% व्याजदर सरकार देत आहे. मॅच्युरिटीपूर्वी म्हणजेच 5 वर्षापूर्वी जर तुम्ही या योजनेतून रक्कम काढली तर तुम्हाला 1% रक्कम वजा केली जाईल. एका व्यक्तीच्या वैयक्तिक खात्यामध्ये 9 लाख रुपये गुंतवल्यास दरवर्षी 7.4% दरानं 5 वर्षात दरमहा 5,550 रुपये, तर संयुक्त खात्यामध्ये 15 लाखाच्या गुंतवणुकीवर ज्येष्ठांना 9,250 रुपये मिळू शकतात आणि 5 वर्षांनी मुद्दल परत मिळेल. पोस्ट ऑफिसच्या या योजनेमध्ये कोणत्याही वयोगटातील व्यक्ती किंवा 3 व्यक्ती एकत्र येऊन खाते खोलून पैसे गुंतवू शकते. जॉईंट खाते असल्यास 2 व्यक्तींना समप्रमाणात भागीदारी दिली जाते. पोस्टाच्या या खात्यामध्ये पैसे गुंतवल्यावर 1 महिन्यानंतर पहिले व्याज जमा होते, ते पुढे असे चालू राहते. खातेदाराने ते महिन्याचे व्याज काढले नाही तर अतिरिक्त व्याज म्हणजे चक्रवाढ व्याज दिले जाणार नाही. आपण पाहतो की गेल्या काही वर्षात पोस्ट ऑफिसमध्ये वेगवेगळ्या अशाच प्रकारच्या योजना राबवण्यात जात आहेत. त्यामध्ये गुंतवणूक करून गुंतवणूकदाराला चांगला लाभ मिळत आहे. त्यासोबत बँकपेक्षा थोडे जास्त व्याजदर या योजनेमध्ये मिळणार आहे. त्यामुळे गुंतवणूकदार पोस्ट ऑफिसच्या योजनेमध्ये पैसे गुंतवण्यासाठी पसंती देत आहेत. तुम्हाला सुद्धा या योजनेअंतर्गत लाभ घ्यायचा असेल तर जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन सर्व योजनेची माहिती घेऊ शकता आणि या योजनेचा लाभ घेऊ शकता. या योजनेसाठी लवकरात लवकर अर्ज करा.
न्यूज महाराष्ट्राची या यूट्यूब चॅनलवर आपण आलात, आपले मनापासून धन्यवाद. असे रोज नवनवीन व्हिडिओ, बातम्या आणि योजनांचा लाभ घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या परिवारास शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.